वीस वर्षाचा आराखडा तयार करून आणि त्या आराखड्याच्या आधारावर विकास करायचा. कारण अनेक वेळा आपल्याला कल्पना आहे की आम्ही सगळे लोक या आमदाराला इतके दे, त्या आमदाराला इतके दे, या स्कीमॅटिक विकास होत नाही. म्हणून आम्ही तिघांनी हा निर्णय केला, त्याचा एक आराखडा तयार केला आणि त्याच्याकरता एक्सटर्नल फंडिंग आपण उभं केलेलं आहे. त्याच्यामध्ये वर्ल्ड बँक आहे, त्याच्यामध्ये एशियन डेव्हलपमेंट बँक आहे, त्याच्यामध्ये न्यू डेव्हलपमेंट बँक आहे, त्याच्यामध्ये नाबार्ड आहे. या सगळ्यांकडनं हे पैसे घेऊन आपण अगदी गाव रस्त्यापासनं तर हायवेज पर्यंत असं पूर्ण एक जाळं हे विणतो आहोत. आणि त्यामुळे पायाभूत सेवा सुविधांच्या संदर्भात रस्त्यांमध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट, कॅपिटल इन्व्हेस्टमेंट ही आपण त्या ठिकाणी करतो. पोर्ट असेल, एअरपोर्ट असेल, या सगळ्या गोष्टीत तर मोठी गुंतवणूक होतेच आहे. एक सगळ्यात मोठी गुंतवणूक जी आपल्याला पाहायला मिळते ती घरांमध्ये. कारण आपल्याला केंद्र सरकारने मागचा जो कार्यक्रम होता दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस या तेरा लाख घरं दिली होती. आता पहिल्याच वर्षी आपल्याला वीस लाख घरं दिली आहेत, ज्यातल्या अठरा लाखाला मान्यता देऊन जवळपास सोळा लाखांच्या खात्यात पैसे गेलेले आहेत. एकूण जर केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या घर बांधणीचे प्रकल्प जे आपण हातात घेतलेले त्याची एकत्रित किंमत बघितली ते ऐंशी हजार कोटी रुपये. यातनं पायाभूत सुविधाही निर्माण होणार आहेत आणि यातनं सामाजिक सेवा देखील होणार आहे, यातनं अधिकारिता देखील मिळणार आहे. आणि हे सगळं करताना पन्नास हजार रुपये त्याकरता वाढीव अनुदान आणि ही वीस लाख घरं पहिल्या दिवशीपासून सोलर अनेबल्ड असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना कुठलंही बिल येणार नाही. यासोबत प्रधानमंत्री सूर्यघर योजना आणि त्या धर्तीवर राज्याची योजना या माध्यमातून टप्प्याटप्प्याने राज्यातले जे ऐंशी टक्के ग्राहक आहेत की जे तीनशे युनिटच्या आत वापरतात त्या सगळ्यांना सोलरवर नेऊन त्यांना मुफ्त वीज मिळेल अशा प्रकारचा कार्यक्रम हा राज्याने आखलेला आहे आणि त्याचं सूतोवाच हे या अर्थसंकल्पाच्या भाषणामध्ये माननीय दादांनी केलेलं आहे. यासोबत शेती क्षेत्रामध्ये विविध योजनांचा त्या ठिकाणी अवलंब करताना सगळ्यात महत्वाचं काही असेल तर आधुनिक तंत्रज्ञान आणि त्यातही एआय, एआयचा वापर आज आपण पाहू शकतो. एआय बायोटेक, ड्रोन या सगळ्या गोष्टीमुळे शेतीचा उत्पादन खर्च कमी करून शेतीमध्ये नफा आणता येईल अशा प्रकारची संधी उपलब्ध झाली आहे. आणि एआयच्या माध्यमातून तर माती परीक्षणापासनं तर फ्लॉवरिंग स्टेज पर्यंत सगळं जे काही लाईफ सायकल आहे याचं मॉनिटरिंग करता येतं आणि म्हणून त्याचा वापर करण्याकरता पहिल्यांदा योजना ही या अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी सादर झाली आहे. आणि त्यासोबत आमच्या सरकारचे महत्वाचे प्रकल्प म्हणजे जलयुक्त शिवार टप्पा दोन आणि नदीजोड प्रकल्प या दोन्ही प्रकल्पांकरता भरीव अशा प्रकारची तरतूद या अर्थसंकल्पाने या ठिकाणी केलेली आहे. हे सगळं करत असताना मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीवर आपण भर दिलेला आहे. ज्या प्रकारचे कार्यक्रम हातात घेतले आहेत ते रोजगार निर्मितीकडे नेणारे अशा प्रकारचे कार्यक्रम आहेत. आणि अगदी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जो पहिला प्रयोग नागपूरला झाला आणि काही महिलांनी एकत्रित येऊन आपल्या पंधराशे रुपयातलं तीस लाख रुपये जमा केले आणि त्याची स्मॉल क्रेडिट सोसायटी तयार झाली, अशा प्रकारच्या सोसायट्यांचं जाळं तयार करून या लाडक्या बहिणींना आम्हाला त्यांचे जे पैसे आहेत ते गेनफुल एक्सपेंडिचर मध्ये गेले पाहिजे की ज्यातनं त्यांना दोन पैसे मिळाले पाहिजे, असं एक पूर्ण चक्र आम्ही तयार करतो आहोत. आणि त्यातनं राज्यात अपेक्स आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या सोसायट्या या तयार करून त्यातनं त्यांना अधिकारिता देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि यासोबत महत्वाचा विषय असा आहे की पंधराशे रुपये आपण तर देतोच आहोत, पण आपल्या महिलांना स्वावलंबी करण्याकरता माननीय प्रधानमंत्र्यांनी जी त्या ठिकाणी लखपती दिदी योजना आणली आहे. लखपती दिदीचा अर्थ ज्या महिला सरकारी योजनेचा वापर करून त्यातनं व्यवसाय उभा करून वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त कमवतात त्यांना लखपती दिदी म्हटलं जातं. हे काही वन टाइम लखपती नाही आहे, वर्षाला त्यांनी कमवायचे आहेत. अशा गेल्या वर्षी आपण तेवीस लाख लखपती दिदी तयार केलेल्या आहेत. आता या वर्षी अजून चोवीस लाखाचं आपलं उद्दिष्ट आहे. एक कोटी आमच्या बहिणींना आम्ही ठरवलेलं आहे की आम्हाला लखपती दिदी बनवायचं आहे. म्हणजे ज्या स्वतःच्या भरोशावर केवळ पंधराशे रुपये नाही तर स्वतःच्या भरोशावर आठ ते दहा हजार रुपये महिना कमवतील अशा प्रकारची ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी राबवतो. हे सगळं करत असताना मला याही गोष्टीचा आनंद आहे की आपला जो सामाजिक न्याय विभाग असेल किंवा आदिवासी विकास विभाग असेल, या दोन्ही विभागांच्या तरतुदीमध्ये भरीव अशा प्रकारची वाढ करण्यात आलेली आहे. जवळपास त्रेचाळीस टक्के आणि चाळीस टक्के अशी वाढ या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे सामाजिक न्यायाचं जे धोरण राज्य सरकारने हातामध्ये घेतलेला आहे, त्याला याच्यामुळे बळ मिळेल. आणि अर्थातच या दोन विभागांच्या माध्यमातून जास्तीत जास्त वैयक्तिक लाभाच्या योजना या तयार करून त्या योजनांच्या माध्यमातून कुटुंबाला, व्यक्तीला फायदा झाला पाहिजे. शिक्षण, आरोग्य, रोजगार या प्रत्येक बाबीवर त्याचा फायदा झाला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आलेला आहे. खरं म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी सांगता येतील, पण मी असं म्हणेल की एक अत्यंत संतुलित अशा प्रकारचा अर्थसंकल्प हा अजितदादांनी सादर केलेला आहे. या अर्थसंकल्पातून आपण विकासाकडे जाऊ आणि त्यातनं रोजगाराची देखील निर्मिती होईल अशा प्रकारचा अर्थसंकल्प आहे. आणि विशेषतः एकादशीच्या दिवशी एकादश अर्थसंकल्प म्हणजे अकरावा अर्थसंकल्प दादांनी सादर केलेला आहे. आतापर्यंत अर्थसंकल्प सादर करण्याचा रेकॉर्ड हा बॅरिस्टर शेषरावजी वानखेडे यांच्या नावाने आहे. तेरा अर्थसंकल्प त्यांनी सादर केले आहेत. दादा या टर्ममध्ये तो रेकॉर्ड तोडणार आहे, पण तो रेकॉर्ड तोडत असताना एक अतिशय उत्तम अशा प्रकारचा अर्थसंकल्प त्यांनी दिला, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि आम्ही तिघही या अर्थसंकल्पाच्या अनुरूप पुढची वाटचाल होईल अशा प्रकारचा प्रयत्न करू असं मी आश्वासित करतो.
Sir, C N G vehicles, the tax has been increased on, sir, the tax has been increased on C N G vehicles or what?
Devendra जी, जिस तरीके से जिस तरीके
By one percent.
असं आहे की ईव्ही ज्या आहे त्यांच्यावरचा टॅक्स जो आहे तो तीस लाखाच्या वरची जी ईव्ही असेल त्याच्यावर टॅक्स लावलेला आहे. तीस लाखाच्या आत, कारण आम्ही साधारण बघितलं की आज जे मार्केट आहे ते तीस लाखाच्या आतलंच आहे, पण कोणी लक्झरी घेत असेल तर मग त्याच्यावर टॅक्स लागला पाहिजे, या दृष्टीने तो टॅक्स लावला आहे.
Is the cost, is the cost of the vehicle is over thirty lakhs.
Devendra जी, दो, दो सवाल है. पहला पहला तो जिस तरीके से सात जगहों पर एम एम आर रीजन में आर्थिक जोन बनाने का फैसला सरकार ने किया, वो क्या है? और दूसरा, कई कई विपक्ष कह रहा है कि लाडली बहन योजना के पैसे कम किए सरकार ने, किस वजह से?
देखिए, पहली बात तो ये है कि ये जो जिस प्रकार से हमने एम एम आर हमारे बी के सी को एक फाइनेंशियल कैपिटल के रूप में उसको हमने स्थापित किया है, एक बिजनेस सेंटर के रूप में स्थापित किया है. इसी प्रकार के बिजनेस सेंटर्स ये सात जगह पर हम लोग तैयार करना चाहते हैं, क्योंकि बहुत बड़े पैमाने पर आज हमारे यहां निवेश आ रहा है और विशेष रूप से मुंबई एक फिनटेक कैपिटल भी बन गया है और मुंबई ये स्टार्टअप कैपिटल भी बना है. तो ऐसे समय ये बहुत आवश्यक है. आप देख सकते हैं एन पी सी आई यहां आ गया, आज नेशनल स्टॉक एक्सचेंज ने भी हमको जगह यहाँ मांग ली है, तो सारी फॉरेन बैंक्स भी यहाँ पर आ चुकी है. तो इसलिए अब हमारे लिए ये वक्त है कि हम लोग इस प्रकार के बिजनेस सेंटर जो हमारे हैं उसको और बड़े पैमाने पर तैयार करें, जिसका उल्लेख हमारे शिंदे जी ने किया कि जो हमने एम एम आर रीजन के ग्रोथ का एक रोड मैप तैयार किया है, उसमें एम एम आर रीजन ही एक पॉइंट पाँच ट्रिलियन तक जा सकता है, तो उसी योजना का भाग इस प्रकार का ये है. और जहां तक लाडली बहन योजना का सवाल है, कोई पैसे कम नहीं किए, सबको पैसे मिलेंगे, पूरे पैसे मिलेंगे.
पण मग छत्तीस हजार कोटी भागेल कसं? छत्तीस हजार कोटी भागेल कसं? कारण एक मिनिट थांब. लाडकी बहीण योजनेला इलेक्शनच्या आधी सेहेचाळीस हजार कोटी लागतील असा अंदाज केला होता आणि त्याच्यात जर एकवीसशे करायचे आले तर चौसष्ट पर्यंत खर्च वाढेल आणि बजेटमध्ये प्रोव्हिजन छत्तीस हजार कोटीची आहे. तर मुळामध्ये बजेटच्या स्पीचमध्ये लाडकी बहीण हा उल्लेख नाही की इलेक्शनच्या वेळेला रोज तुम्ही करतो आणि आता वाढल्या खर्चाची तोंडमिळवणी करणार कशी आहे? सेहेचाळीस चौसष्ट हजार कोटी आणि कमी झालं कारण आकडा एक्झॅक्ट किती आहे त्यांचा?
पहिल्यांदा तर पहिल्यांदा तर तुमचं लक्षच नव्हतं बजेट वाचत असताना, त्यांनी सुरुवातच लाडक्या बहिणीपासून केली.
केली पण आकडा कुठेही कळत नाही आज किती आहे आणि कमी झालाय, कमी झालाय ते म्हणूनच संशय लोकांना
नाही, आकडे सगळे सांगायचे नसतात. त्यांनी छत्तीस त्यांनी छत्तीस हजार कोटी सांगितलं. पहिल्यांदा एक लक्षात ठेवा, ऐका ना, ऐका तुम्ही आता इतकं एकदम म्हणजे रागवू
होतो. पण
काळजी कर
नका.
खर्चाची तोंडमिळवणी कशी होणार?
काळजी करू नका, मी शब्दाचा पक्का आहे, बहिणींना नाराज करणार नाही.
हा, असं आहे, एवढं लक्षात ठेवा की कुठलीही योजना तयार होते त्यावेळी गृहीतक असतं की साडेतीन कोटी, तीन कोटी आणि फायनली समजा जर ते दोन कोटी सत्तर लाख झाले तर तेवढे पैसे वाचतात ना. आपल्याला योजनेचे ऍक्च्युअल पैसे कधी लागणार ते वर्षभराने समजतात. त्या आधारावर मागच्या वर्षीच्या ट्रेंडच्या आधारावर हे पैसे ठेवलेले आहेत आणि उद्या वाढवायची गरज पडली तर जुलै आहे, डिसेंबर आहे, त्यामुळे वाढवता येतात, त्यामुळे कुठलीही अडचण नाही आहे. आवश्यक तेवढी तरतूद याच्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे.
आणि एकवीसशे कधीपासून येणार?
त्याच्या त्या असं आहे की त्या संदर्भात निश्चितपणे आमचं काम चाललेलं आहे. <clears throat> बघा, शेवटी बजेटचा बॅलन्स ठेवणं हे देखील महत्वाचं आहे आणि घोषणा पण आपली पूर्ण करायची. आता ट्रेंड्स आमच्याकडे फार चांगले आहेत, जे काही जर आपण नॅशनल ॲव्हरेजच्या सेव्हन पर्सेंट वर चाललो आहे, पण त्याचवेळी जर आपल्याला सस्टेन पद्धतीनं आपल्या योजना चालवायच्या असतील तर आर्थिक शिस्त देखील आपल्याला ठेवावी लागेल. तीन टक्केच्या वर जाता येणार नाही. आता आपण मागच्या वर्षी दोन पॉईंट नऊ पर्यंत चाललो गेलो, म्हणून आता थोडं कमी आणून दोन पॉईंट सात सहा पर्यंत आपण आणलेलं आहे. त्यामुळे याचा नीट बॅलन्स तयार करून आणि आता काही संसाधनं देखील आपण वाढवण्याचा प्रयत्न केला, ते करून आपण आम्ही बजेटमध्ये दिलेली आश्वासनं आम्ही नक्की पूर्ण करू.
याचा अर्थ एप्रिल महिन्यापासून एकवीसशे मिळणार नाही असं म्हणता येईल का? सेफ साईड एकवीसशे मिळणार.
हो, याचा अर्थ तोच आहे की एप्रिल महिन्यात नाही मिळणार, एप्रिल महिन्यात पंधराशेच मिळतील. ज्यावेळी आम्ही सुरू करू, घोषित करू, तुम्हाला आम्ही कसं लपून लपून थोडी घोषित करणार आहोत, आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून एकवीसशे, त्या महिन्यापासून देऊ.
Sir,
देवेंद्र,
हाँ, सोनू बोलो.
सर, महाविस्तार का जो लास्ट टाइम बजट में प्रोविजन था, उस इस बार उसमें दिख नहीं रहा और पाँच सौ सैंतालीस करोड़ आपको किस लिए दे रहे महाराष्ट्र विधानमंडल को?
देखिए, महाराष्ट्र विधानमंडल को जो पैसा दिया है वो केवल यहाँ के सुधार का पैसा नहीं है, उसका पूरा बजट बताया है. यहाँ पर जितने लोग हैं उनका पगार भी देना पड़ता है, सारी चीजें करनी पड़ती है. तो अपन हमेशा महाराष्ट्र विधानमंडल का जो पैसा होता है उसका अकाउंटिंग हम नहीं करते, वो वो करते हैं. सिर्फ हम लोग पूरा का पूरा पैसा जो है उनके नाम से रखते हैं और फिर उसका खर्चा वो करते हैं. और जो विस्टा की बात है उसको अभी प्लानिंग स्टेज पर है, इस साल उसको पैसे नहीं लगेंगे. अभी तो उसके डिजाइन ड्राइंग तैयार होंगे, फिर हम तीनों बैठकर उसके ऊपर और ब्रेनस्टॉर्मिंग करेंगे, उसके बाद वो विषय आएगा.
देवेंद्र, होमबद्दल एक प्रश्न आहे सर.
दादा, मोटर व्हेकल टॅक्स मधून ऍडिशनल किती रेव्हेन्यू मोटर व्हेकल टॅक्स मध्ये बदल केल्यामुळे ऍडिशनल रेव्हेन्यूचा फिगर किती?
दोन हजार चोवीस पंचवीसचा जो बजेट प्रोव्हिजन होता होमबद्दल, तो थर्टी नाईन थाउजंड चारशे एक करोड रुपयेचा प्रोव्हिजन होता, पण ऍक्च्युली जो आता रिवाईज
एकशे ऐंशी का सत्तर आहे
नाही नाही नाही, जास्त
बजेट आहे तो thirty six thousand seven three one crore आला,
एकशे सत्तर.
हजार कोटीच्या पुढे
म्हणजे दोन हजार सहासष्ट करोड
हा
एकाच सहाशे सत्तर
कमी
हा हा
कोटी आहे, कुणाचे एकशे सत्तर
खर्च झाला सर होमवर. कपात का करण्यात आली?
हजार हजार
हजार बाराशे कोटीपर्यंत.
असं नाही आहे, तुम्ही जे सांगताय ना हे वर्षभरातला तो खर्च होतो. आता काही मागण्या आमच्या जुलैमध्ये येतील, काही मागण्या आमच्या डिसेंबरमध्ये येतील, काही पुढच्या मार्चमध्ये येतील. त्यामुळे फायनली तो खर्च याच्यावरच जातो, कमी होत नाही.
जो घोषणा है क्या है, किस तरीके से?
माझा एक प्रश्न आहे, या संपूर्ण बजेटमध्ये आरोग्यावरती आणि वैद्यकीय शिक्षणावरती अत्यंत अपुरी तरतूद दिसून येते. नीती आयोगाच्या म्हणण्यानुसार आणि राष्ट्रीय धोरणानुसार बजेटच्या आठ टक्के किमान खर्च हा आरोग्यावरती असायला पाहिजे.
हम्म, बारा बाराशे
मागच्या वेळेला मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी पण दुप्पट आरोग्यावरती खर्च करू अशी घोषणा केली होती. प्रत्यक्षामध्ये आरोग्यावरती अत्यंत अपुरा खर्च आहे.
वाढवले, आम्ही वाढवले होते पैसे.
हो, पण त्याच्या आता आताच्या याच्यामध्ये तुम्ही महात्मा फुले योजनेला अडीच हजार कोटी रुपये लागणार आहे.
हा,
तर तुम्ही तीन हजार सातशे कोटी रुपये दिले, बाराशे कोटी रुपये तर एनआरएचएमचे आहेत.
आणि मग ते ठेवलेच ना.
पण पुढे रेग्युलर कार्यक्रमासाठी सुद्धा पैसा राहणार नाही.
याचं कारण काय आहे माहितीये का, की यातले आता बांधकामाचे जे पैसे आहेत हे एक्सटर्नली एडेड आहेत, त्यामुळे आज ते तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही. जसं आपल्याला पाच हजार कोटी रुपये आपल्याला आता यांनी दिलेले आहेत, हुडकोनी आणि एडीबीने दिलेले आहेत.
साडेबाराशे.
तर हे जे सगळे एक्सटर्नल एडेड पैसे आहेत त्याच्यातनं आपण बांधकामं करणार आहोत आणि आपल्या रेग्युलर कामाकरता हे पैसे ठेवलेले आहेत.
वैद्यकीय शिक्षणाला आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मेडिकल कॉलेज केले, पस्तीस कॉलेज केली, बजेटमध्ये तरतूद केली फक्त अडीच हजार कोटी.
होईल ना, त्यांनी जे त्यांनी मागितले, जे वैद्यकीय शिक्षण विभागाने ते तेच सांगितलं की त्यांना बांधकामाकरता जे पैसे पाहिजे ते आम्ही वेगळे देतो. काही बांधकामं आपण यात नाही करतो, पण मेजर बांधकामाकरता पैसे आपण एक्सटर्नल एडेड मधून देतो आणि त्यांना जर कुठे कमी पडले तर आम्ही पुन्हा देऊ त्यांना पैसे, काही अडचण नाही.
केंद्राकडनं पण
देवेंद्र जी, संगमेश्वर को लेकर जो घोषणा की गई है वो होगा में की गई घोषणा किस तरीके से होगी? और और दूसरा दूसरा सवाल है,
Sir, any increase in
संगमेश्वर में संगमेश्वर में जहां पर छत्रपति संभाजी महाराज अपने अंतिम क्षणों में थे, वो जो सरदेसाई का वाड़ा है, कल ही उनके साथ हमारी बातचीत भी हुई है. हमारे उदय सामंत जी भी उनके घर गए थे, उन्होंने मेरी बातचीत कर दी. उन्होंने ये मान्य किया है. उन्होंने इतना ही कहा है कि वहां थोड़ी जगह हमको दीजिए ताकि हम ग्यारहवीं शताब्दी से वहां पर है तो हमारा नाम भी रहना चाहिए. हमने उनको कहा है निश्चित रूप से उनका नाम हम नहीं मिटाएंगे, तो उसको आगे ले जाने का काम चल रहा है.
Any hike in the excise duty? Any hike in the excise duty? Any hike in the excise duty or any other tax? Sir, is there any hike in the excise
आणि ते तुम्ही वाचलं, ते जिथे वाढ जे काय वाढवलं ते सांगितलेलंच आहे.
सीएम साहब, एक एक मुहिम और चल रही है, चूंकि आपने संगमेश्वर की बात की है, मैंने कहा शिवाजी का जो मंदिर मंदिर है सिंधुदुर्ग वाला, उसको लेकर बहुत ज्यादा चर्चा है। सिर्फ साल के छह हजार रुपए उसको अलॉट हो रहे हैं। क्या उसको लेकर आप लोगों का कुछ प्लान है, कुछ बातचीत हुई है, उसको कैसे करना है? एक ये और शिवाजी का जो मंदिर सिंधुदुर्ग में है मौजूद है।
कौन सा मंदिर? मंदिर मंदिर नाही
अच्छा, मंदिरात किल्ल्यातला भैया देखो यार, आप अचानक कोई प्रश्न पूछ लोगे तो सारी जानकारी तो हमारे पास रहती नहीं है. आप
हे लाईव्ह चाललंय, लाईव्ह लाईव्ह.
काय म्हणाले? भाव वाढवले नाही मर्सिडीजचे त्यांच्याकरता. ते काय वापरतात आम्हाला माहिती आहे ना.
नाही नाही, तुम्ही ऐकलं नाही का? वीस लाख रुपये ज्या कारला आम्ही जास्तीत जास्त घ्यायचो ते आता तीस लाख केलं ना. ते ते मर्सिडीज.
Sir, thirty lakh just for the E V.
ही म्हणतात की स्थगिती न देणारे तुम्ही स्थगिती देणारे मी काय उद्धव ठाकरे नाही या.
ईव्ही ईव्ही
काल उद्धव ठाकरे त्याला प्रत्युत्तर दिलं, आता तुम्ही कोर्टमध्ये भेटताय, म्हणजे हे सगळं वेगवेगळं वातावरण काय?
फूड टॅक्स, रेव्हेन्यू
आमच्यात काही अशी समोर आल्यानंतर तोंड फिरवून जाण्याची दुश्मनी थोडी आहे.
ट्रान्सपोर्टचा टॅक्स.
मी जे बोललो ते धोरणात्मक बोललो. त्यांनी कारशेडला त्या ठिकाणी स्थगिती दिली, त्यांनी नाणार प्रकल्पाला स्थगिती दिली, यादी आहे ना स्थगितीची. आणि ज्याच्यामुळे आज नाणारसारखा प्रकल्प आपल्याकडे होईल की ना असा प्रश्न निर्माण होऊन गेला. रोज जाऊन भांडावं लागतंय. त्याच्यामुळे स्थगिती तर दिली, स्थगिती वीर तर आहेच असते.
गेल्या अनेक
हा.
गेल्या गेल्या अनेक वर्षापासून I P L नावाच्या क्रिकेटच्या धंद्याला कोट्यवधी रुपयाची करमाफी दिली जाते गेल्या अनेक वर्षापासून. प्रत्येक अशा प्रेस कॉन्फरन्समध्ये हा प्रश्न मी विचारतो, पण ती करमाफी या यावेळी पण दिली आहे का आणि देणार आहात का किंवा काय केलं?
असं आहे, करमाफी वगैरे नाही, काही गोष्टींमध्ये आपण त्यांना सूट देतो. ती जी सूट आहे त्याचा क्वांटम बघा आणि I P L झाल्यामुळे आपल्या इथे येणारा बिझनेस बघा. शेवटी आपण समजा आपल्याकडे कोणी कारखाना लावतो तर कारखाना लावणाऱ्याला प्रोडक्शन इन्सेंटिव्ह देतो ना आपण. तसंच हे आहे की आज समजा आपण जर वेगवेगळे टॅक्सेस लावले, एका मिनिटाकरता लक्षात ठेवा, मुंबईचा व्हेन्यू येणार नाही, दुसरे व्हेन्यू घेतलं. आज देशामध्ये व्हेन्यूची कमतरता नाही आहे, नुकसान कोणाचं आहे?
त्यांना इन्सेंटिव्हची गरजच नाही, ते मुंबईत घेणारच.
नाही, इन्सेंटिव्ह देतच नाही आम्ही. आपण तुम्हाला सांगतो, नुसते पोलीसचे चार्जेस वाढवले, पोलीसचे ज्यावेळेस वाढवले होते त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला होता की आता अहमदाबादला करू आम्ही, आम्ही अजून चेन्नईच्या स्टेडियमवर करू. त्यामुळे शेवटी आपल्याला एक अर्थकारणही बघावं लागतं. हे आपल्याला माहिती आहे की परवा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की कॉन्सर्ट इकॉनॉमी तयार करा. का तयार करा? कारण हे काही ते लोक जे आहेत त्यांचे त्यांचं कॉन्सर्ट ही काही देशांमध्ये तर त्या कॉन्सर्टमुळे त्यांच्या वर्षभराच्या अर्थव्यवस्थेला फायदा मिळाला. इतकं मोठं कोल्डप्लेने म्हणजे दोन बिलियन डॉलर आणि चार बिलियन डॉलरचा त्या ठिकाणी फायदा आला. त्यामुळे तुम्ही जर तात्विक दृष्ट्या म्हणाल तर मी पण म्हणेल कशाला पाहिजे आयपीएलला, हे तर एंटरटेनमेंट आहे. पण त्याचा दुसराही बाजू आपल्याला पाहावी लागते की जर आयपीएल मुळे आपल्याकडे लोक येणार असतील, टुरिस्ट येणार असतील, बिझनेस होणार असतील, हॉटेलमध्ये लोक राहणार असतील, तर जीएसटीच्या रूपाने त्याच्यात तिप्पट पैसे आपल्याकडे येतात.
दादा, तुम्ही दादा, लाडक्या लाडक्या लाडक्या.